नारी सुरक्षा, नारी सन्मान, नारी स्वावलंबन, नारी मिशन. महिला भगिनींसाठी निर्भीड news channel, Nari Shakti news channel.
Solapur शहर आणि जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये पाऊस आता नको रे बाबा अशी म्हणण्याची वेळ आली आहे. शेजारच्या धाराशिव जिल्ह्यात देखील अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली. अक्कलकोट, उत्तर सोलापूर, बार्शी या तालुक्यात दररोज मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे ओढे नाले अजूनही तुडुंब भरून वाहत आहेत. अक्कलकोट तालुक्यातील हरणा तसेच बोरी नदी, उत्तर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातून वाहणारी सीना नदी तसेच बार्शी तालुक्यातील भोगावती नदी इत्यादी नद्या भरून वाहू लागल्या आहेत. अनेक छोट्या मोठ्या पुलांवरती पाणी आल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील सुमारे चाळीस ते पन्नास गावांचे दळणवळण बंद झाले आहे. आज सकाळी सहाच्या आकडेवारीनुसार सीना नदी पात्रात तब्बल तीस हजार क्युसेकचा प्रवाह असल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तुळजापूर परिसरात देखील मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असल्यामुळे अजूनही सोलापूर शहरातील आदिला नदी तसेच शेळगी ओढ्यातून वाहणाऱ्या पाण्याचा प्रवाह जास्तच आहे. या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील सर्व पिकांना नुकसानीचा फटका बसत आहे. वेळ आली आहे. शेजारच्या धाराशिव जिल्ह्यात देखील अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली. अक्कलकोट, उत्तर सोलापूर, बार्शी या तालुक्यात दररोज मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे ओढे नाले अजूनही तुडुंब भरून वाहत आहेत. अक्कलकोट तालुक्यातील हरणा तसेच बोरी नदी, उत्तर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातून वाहणारी सीना नदी तसेच बार्शी तालुक्यातील भोगावती नदी इत्यादी नद्या भरून वाहू लागल्या आहेत. अनेक छोट्या मोठ्या पुलांवरती पाणी आल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील सुमारे चाळीस ते पन्नास गावांचे दळणवळण बंद झाले आहे. आज सकाळी सहाच्या आकडेवारीनुसार सीना नदी पात्रात तब्बल तीस हजार क्युसेकचा प्रवाह असल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तुळजापूर परिसरात देखील मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असल्यामुळे अजूनही सोलापूर शहरातील आदिला नदी तसेच शेळगी ओढ्यातून वाहणाऱ्या पाण्याचा प्रवाह जास्तच आहे. या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील सर्व पिकांना नुकसानीचा फटका बसत आहे.
वो भी बंद है. वो बंद है. नाला पानी है. नहीं हला ले लेते ने इधर का छह बजे पानी छोड़ेंगे. इस नाले का वो स्विमिंग आते हैं, वो जंगल में.
वो जल्दी.
ए, कल दिन भर चले थे.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी NARI SHAKTI NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि न्यूज कशा वाटतात कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.